उपवासाची एकदम सोपी, झटपट आणि चविष्ट recipe आज तुमच्यासाठी, म्हणजेच काय तर केळीच्या पिठाचे धिरडे. तर त्यासाठी एक मिक्सर जार मी घेतलेला आहे, त्यामध्ये एक वाटी भरून केळीचं पीठ आपण टाकायचं. केळीचं पीठ हे फ्रेश असावं आणि नंतर याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी आपल्याला भगर घालायची आहे. यासोबत जर तुम्ही साबुदाण्याचं पीठ जरी घातलं तरी चालेल. आता अर्धा चमचा यामध्ये आपण जिरं घालूया, सपाट चमचा मीठ आणि चवीनुसार म्हणजे जसं तुम्ही तिखट खात असाल त्यानुसार हिरव्या मिरच्या टाका. मी चार मिरच्या टाकलेल्या आहे. आता यात पाणी टाकून आपण हे मिश्रण तयार करून घेऊया. वाटताना पाण्याची आवश्यकता पडली तर तुम्ही पाणी पुन्हा यात घालू शकतात. तर अशा प्रकारे हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर मंडळी, हे भगर टाकल्यामुळे थोडं घट्ट असतं, पण भगर फुलायला इथं वेळ द्यायची गरज आहे, म्हणून थोडं आपण या मिश्रणाला रेस्ट करायला ठेवूया साईडला. तोपर्यंत एक चटपटीत चटणी करून घेऊया. दोन चमचे इथं मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे. दोन चमचे नारळाचा केस वापरा. ओलं नारळ घ्या किंवा अशा प्रकारे सुकं नारळ देखील तुम्ही घेऊ शकतात. चवीनुसार हिरव्या मिरच्या घ्या. इथं मी तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. अर्धा चमचा जिरं टाकायचं. चटपटीतपणा येण्यासाठी यामध्ये आपण लिंबाचा रस टाकत आहोत. चवीनुसार मीठ घ्यायचं आणि थोडं पाणी टाकून आपली ही उपवासाची चटणी आपण बनवून घ्यायची. तर मंडळी, तुम्हाला वाटत असेल तर या चटणीला तुम्ही तडका देखील देऊ शकतात, पण अशी चटपटीत चटणी अशी प्लेन जरी आपण धिरड्यासोबत डोस्यासोबत खाल्ली तरी खूप छान लागते. तुम्ही ही नक्की ट्राय करा. आता चटणी तर आपली तयार झाली आहे. आता गरमागरम आपण धिरडे काढूया. त्यासाठी आपलं बॅटर देखील तयार आहे. गॅसवर मी तवा आधीच गरम करायला ठेवला होता. थोडं तेलाने आपण याला ग्रीस करून घ्यायचं म्हणजे धिरडे छान निघतील. तर मंडळी, इथं मी बिडाचा तवा वापरत आहे. या ठिकाणी तुमच्याकडे नॉनस्टिक तवा असला तरी छान धिरडे निघतात. आता तेलाने ग्रीस केलेल्या जागी आपण अशा प्रकारे दोन ते तीन चमचे बॅटर टाकायचं, थोडं पसरवून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता थोड्याच वेळात किती छान जाळी याला पडते. ही जाळी थोडी सुकली की आपण आता यावर तेल लावून घ्यायचं, म्हणजे कसं आहे खाताना धिरडे कोरडे लागायला नको. तर अशा प्रकारे वरच्या बाजू आणि खालची बाजू दोघी आपण आलटून पालटून शेकून घ्यायचं. आणि धिरडे बनवताना सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत गॅसचा फ्लेम आपण हा मीडियम ठेवलेला आहे. मीडियम गॅस फ्लेवरवर असे हे जाळीदार धिरडे लागलीच बनतात, झटपट बनतात. तुम्ही नक्की ट्राय करा. वर्षभरात येणाऱ्या कोणत्याही उपवासाला हे धिरडे चालतील, कारण यामध्ये आपण उपवासाचे सगळे जिन्नस वापरलेले आहे. या व्यतिरिक्त काही एक टाकलेलं नाही. मात्र जर एरवी जर तुमची खाण्याची इच्छा झाली आहे तर नक्की तुम्ही हे बनवू शकतात. तर तुम्ही बघू शकता मंडळी, एकाहून एक आपले हे धिरडे छानपैकी झालेले आहे. सगळे जाळीदार, मस्तपैकी मऊ लुसलुशीत आणि महत्त्वाचं म्हणजे अगदी कमी वेळामध्ये सहज उपलब्ध साहित्यामध्ये आणि झटपट होणारे हे धिरडे बनवायलाही अतिशय सोपे आहे. तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला आजचे हे उपवासाचे जाळीदार केळीच्या पिठाचे धिरडे आहे ना अगदी मस्त. तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा ही recipe आणि यासोबतच अशा छान छान नवनवीन व उपवासाच्या भरपूर recipe पाहण्यासाठी RR cooking मराठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपल्या पुढच्या अशा छान नवीन व परफेक्ट आणि सोप्या रेसिपीसोबत पुन्हा एकदा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.